शुभ सकाळ, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आरू आत्ता झाली आहे स्कूलमधून आणि आता आम्ही चाललो आहेत एका फ्रेंडच्या घरी. अं, मी आहे ना, अं, मी तुम्हाला बोलली की मी टेलरिंगचं काम पण करते, तर तिचा एक साडीचा ड्रेस होता, तर तो तिला द्यायला चालले. तेच येत होते, पण मी म्हटलं मला आणखीन एक काम आहे, तर मी तिथे पण चालले.
नाही नाही, चादर बनवलंय.
हां, आणि मग ते द्यायला चालली, तर तुम्हाला दाखवते मी कसा शिवला आहे ड्रेस. तर चला बघूया, मला येतं की नाही, जरा सांगा कसं काय वाटलं ते. है ना? थांबा एक सेकंड, मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा आहे तो ड्रेस. हा साडीचा शिवलेला आहे.
वाव,
ॲक्च्युली ना आता दिसेल की असा दिसेल, नाही असा नाही दिसत, <laughs> लाईटचा इश्यू. हे बघ, ओके. आणि हा असा, आणि ही याची बॅक साईड. तर तुम्हाला पूर्ण ड्रेस बघायचा आहे? एक सेकंड. हे बघा, ही फ्रंट साईड याची आणि हे बॅक साईडचे बेल्ट. आणि हा बघा कसा वाटला, कसा याचा लुक, कसं स्टिचिंग वाटली, आवडल्यास नक्की सांगा, कमेंट करा. आणि यांचे पण व्हिडिओ थोड्या दिवसांनी येणार. इझी आहे, ज्यांना टेलरिंग काम येतं त्यांच्यासाठी तर खूप इझी आहे. ॲक्च्युली मला हा शूट करायचा होता म्हणून मी त्यांना दिला नाही, तर आता मी त्यांना जाऊन देते आणि दाखवते की कसं आहे काय आहे. तुम्हाला कसं वाटला नक्की सांगा. फिनिशिंग वगैरे म्हणजे खूप छान बसतो तिला. ते ॲक्च्युली माझ्या मते नवरी आहे, तिचे हळदीला वगैरे असे असतात ना, आता आता खूप ट्रेंडिंग चालू आहे हे, हा फंक्शन तो फंक्शन, तर थोडंसं छान आपल्याकडे आहे तितके सुंदर. हे बघा ना, की खूप छान वर्क आहे. मग मी त्याला बॅक साईडला पण दिलं आहे आणि फ्रंट साईडला पण दिलं आहे ते.
कसं दिलं?
हे बघ, हे बॅक साईडला पण याचं वर्क आहे आणि हा बेल्ट आहे आणि खालती पूर्ण
वाव, खालती पण आहे.
छान असं. कसं वाटलं नक्की सांगा. तर चला तिला जाऊन देऊन येते. बंद कर. आमच्या गाडीवर आहे ना अरू, हे बघा बॅग. चला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
कसे आहात? मजेत ना? मजेत.
आरू दिवसभर तुम्हाला व्हिडिओ मॅसेज व्हिडिओ काढल्यावर तुम्हाला हाच वाक्य बोलेल, कसे आहात, मजेत ना, मजेतच राहा. आरूला पाठ झालं आहे. आरू आता करते कुकिंग, आम्ही करत होतो लाईव्ह. झालं आमचं लाईव्ह. आज आमच्याकडे लाईट आहे का? एवढे दिवस झाले लाईटीने एवढं हैराण केले, लाईटच नाही ना आरू.
मस्तपैकी आम्ही आता लसूण सोलला.
मला ते
आणि काय करणार आता जेवायला आरू?
मी जेवायला मी जेवायला बनवेल.
काय बनवणार आहेस?
आज मी ना सगळं जेवायला बनवणार.
काय सगळं बनवणार? काय बनवणार आहेस?
आज ना मी अन्न
ए बाई, आमचं श्रावण आहे, अंडा बिंडा आम्ही नाही खाणार आहे.
अंड देते बघतो.
आमचं तर बाबा श्रावण आहे. हिला खा ए ते सोड, त्याला काय करू नको बाबा.
मला पण छोडायचं कांदा.
हा ना, हिच्या अंड्यामध्ये आपलं हे घे, दोन गेम बाजूला लसूण.
तर आपण लसूण काढूया. आता याची भाजी बनवू.
ते बघा पसारा आरूचा. इथे दाखवते तुम्हाला मी किती स्वच्छ हे ते असं तसं. आणि इकडे बघा बॅटरीचा कवर गायब, सगळं गायब. इकडं तिकडं काय काय अजून पसारा घालून ठेवलं.
कांदा कसं पडत असतो? मला कांदा.
आहो, सगळे मला बोलतात तुमच्या व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये जास्त हजबंड वाईफचे व्हिडिओ असतात, छान वाटतात ते काढायला. आज पण मी एक व्हिडिओ काढला, मस्त काढला. ते फक्त एक कोणाशी बोलते. हॅलो करा हो. हो हॅलो हॅलो. <laughs> इथं तर पहिले करा हॅलो हॅलो. तर आम्ही चालणार आहे मस्तपैकी जेवण बनवायला. त्याच्यानंतर काय करणार ग? अरे अभ्यास कर. पाडवलं हिने, चिडली माझ्यावर. चला आता इकडे युट्यूब चालू झाला आपला व्हिडिओ बन है ना अरू?
नाही,
चला आता आम्ही जेवू, तुम्हाला फोन करू. करा बंद नाही का? जेवण झालं का तुमचं? आम्ही मस्त जेवलो. काय जेवलो का आरू आज?
पनीरची भाजी आणि चपाती.
हम्म. आरूला आज काही साधं खायचं नव्हतं. आम्ही लाईव्हमध्ये आम्हाला खूप टाइम पण झाला आणि मग विचार करता करता काय जेवण बनवायचं करता करता मग आम्ही पनीरची भाजी बनवली म्हणून आणि चपाती.
नाही, बाहेरून आम्ही परा पप्पांना पप्पांना हे पनीर घ्यायला गेले, पनीरची भाजी घ्यायला गेले बाहेर हॉटेलमध्ये आणि मम्मा चपाती बनवते.
आरूला ऑफर दिलेली पप्पांनी, पावभाजी खायची की पनीरची भाजी? तर आरू काय बोलली? पनीर.
त्यांच्याबद्दल खाणार आहे ना
हम्म. पप्पांच्या बर्थडेला आम्ही हे खाणार ना, हम्म.
पावभाजी.
त्याच्यामुळे आम्ही आता खाल्ली पनीरची भाजी. आता आमचं मस्तपैकी जेवण झालंय. खूप टेस्टी टेस्टी भाजी आहे ना आमच्या इथं ढाब्यावरची.
मी मम्माला बोलली मम्माला बोलली होती आज ना मला पनीरची भाजी आणि चपाती.
आरू बोलते सगळी नका संपवू, मला उद्या पण खायची टिफिन मध्ये. अशी या आरू आहे.
<laughs>
तिला आणि तिच्या दादाला फार आवडते पनीर, पसंत आहे ना. मग आता झालं आमचा ब्लॉग पण छान झाला आज. तर लाईव्ह इतकं सुंदर झालं, इतकं छान बोलले, भरपूर जण आज आमच्या लाईव्हला होते ना आरू.
मम्मा, हा माहिती
मज्जा आली. उद्यापासून आम्ही संध्याकाळी सात वाजता आमचा लाईव्ह कंपल्सरी राहणार.
थांब ना, मी नाही, मला मम्माना माऊ का बोलत माहिती, मी क्युटी आहे.
लीच आहे का? हम्म.
मम्मा क्युटी कशी दिसते? मम्मा पण क्युटी दिसते.
हम्म.
वाव.
चला आता मस्त आम्ही काय लावलं ग?
एसी एसी बघायची तुम्हाला आमची?
आणि आम्ही मस्तपैकी जेवलो, बडीसोप खाल्ली, मुखवास. आणि आता गो टू स्लीप. उद्या आरूचं काय आहे स्कूलमध्ये?
Poem.
C C A.
C C A नाही, poem.
हम्म, तर काय बोलायचं तिला सी सी ए मध्ये? गुड हॅबिट बोलून दाखवू. गुड हॅबिट बोल लवकर. One two three start. Wake up,
Wake up and brush your teeth. काय ते? Brush your teeth. ठीक आहे.
take a
Take a bath.
comb,
Comb your
comb your hair,
your hair. Cut the nails.
respect the
Respect the thank you.
respect the elders.
Take the
एवढा तिने क- पकवलं म्हणजे दिवसभर बोल बोल बोलली ना. आता बघत व्हिडिओ समोर बोलायला तर बोलत नाही. म्हणजे माझ्या मते शंभर वेळा बोलली असतं ती.
Wake up early, wake up early, brush your teeth.
Continue झालं. चला, नाही तर ती तुम्हाला तुम्हाला पण हे करेल, बोर करेल तेच गुड हॅबिट्स.
Friends, friends, friends.
तर चला उद्या बघूया आरू स्कूलमध्ये बोलते की नाही.
Abracadabra.
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की कळेल. त्याच्यामुळे चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. सॅटर्डेला ब्लॉग खूप छान राहणार आहे.
का?
सॅटर्डेला आम्ही जाणार आहे गणपतीची मूर्ती बुक करायला. त्याच्यानंतर जाणार आहे आम्ही डीमार्टला. त्याच्यानंतर संध्याकाळी आहे आमचं महिला मंडळाचं मस्त तीच सेलिब्रेशन. तर ते पण व्हिडिओ मी शेअर करेल तुमच्याशी. तुम्हाला कळेल की आम्ही किती मजा करतो आमच्या कॉलनीमध्ये. चला बाय.
Bye bye.
स्वस्त राहा, मस्त राहा.
Masala.
Good night, sweet dream, bye.
Bye. Bye.